की देवा फक्त तुझा विसर पडू देऊ नको, देवा फक्त तुझा विसर पडू देऊ नको. आणि देवा जर तू हे दान दिलं ना तर देवा मी काय करेल, तर गुण गाईन आवडी हीच माझी सर्व जोडी. देवा जर तू मला तुझा विसर न पडण्याचं दान दिलं ना देवा, तर आयुष्यभर तुझ्या नामाचं नामस्मरण करेल देवा, तुझ्या नामाचं नाम चिंतन करेल. देवा मला माझ्या आयुष्यामध्ये संपत्ती नको, देवा मला मुक्ती नको, न लगे मुक्ती धन संपदा. किंवा काही ठिकाणी आले की न लगे मुक्ती आणि संपदा. आता अर्थ प्रत्येकाला वेगवेगळा घ्यायचा असेल, ज्याला जसा लागतोय त्यांनी तसं घ्या. काही ठिकाणी आले की न लगे मुक्ती आणि संपदा, आणि काही म्हणतात की न लगे मुक्ती धन संपदा. म्हणून देवा मला मुक्ती नको, देवा जे धन आहे ना हे जग ज्या धनाच्या पाठीमागं पळतंय देवा ते धन सुद्धा मला नको. कारण तुकोबाराय म्हणतात तुमचे येरवित्त धन ते मज प्रतिके समान. देवा मला मुक्ती नको, देवा मला संपत्ती नको, देवा द्यायचंय ना तर संतांची संगत मात्र मला नित्य दे, संतांची संगत मात्र मला कायम दे, संत संग दे सदा, संतांची संगत मात्र सतत दे. आणि शेवटच्या चरणामध्ये म्हणतात की तुका म्हणे गर्भवासी आणि सुखे घालावे आम्हासी. देवा जर तुझं नामस्मरण करायचं म्हणलं तर या देहामध्ये यावं लागतंय, कारण याच देही घडे बाबा देवाचे भजन किंवा देवाचे चिंतन आणि हे ज्ञान नाही कुठे.
नाही कोठे
आपण जर गाईला म्हणलं चल बरं आता मामांच्या दर्शनाला, मामांचं नामस्मरण कर, करता येईल? नाही करता येणार. ऐका, जर मांजरीला म्हणलं चला आता आदमापूरला, तिला आदमापूरला नाही जाता येणार. ऐका, पशु पक्ष्यांना हे ज्ञान नाही. बाकीच्या ज्या इतर योनी आहेत त्या योनींना देवाचं स्मरण करता येत नाही, देवाचं ध्यान करता येत नाही, देवाचं नामस्मरण करता येत नाही. परंतु या देहामध्ये मात्र माझ्या मामाची सेवा करता येते. परंतु जर मामाची सेवा करायची असेल, देवाचं ध्यान करायचं असेल, देवाचं नामस्मरण करायचं असेल तर मनुष्य जन्म हा घ्यावा लागतो बाबा. मनुष्य जन्म घ्यायचा म्हणला की गर्भवासाचं दुःख हे आधी येतंय. जर मामाचं भजन करायचं म्हणलं तर आम्हाला अगोदर जन्म घ्यावा लागेल आणि जन्म घेण्याच्या अगोदर आम्हाला या गर्भातल्या यातना ह्या सहन कराव्या लागतील.
लागते.
पण देवा जर तुझं नामस्मरण करण्याकरता या गर्भातल्या यातना जरी मला सहन कराव्या लागल्या तरी त्या मी सुखानं आणि आनंदानं सहन करील देवा. बघा, तुकोबारायांनी या अभंगामध्ये त्या देवाकडे मागणी केली आहे, परंतु आता आम्हाला माझ्या मामाकडे काय मागणी करायची हे प्रत्येकाने या अभंगामधून या कीर्तनामधून घेऊन जायचं आहे. विठ्ठल विठ्ठल अहो या जगाच्या मालकानं साध्या धनगर कुटुंबामध्ये जन्म घेतला. आपल्या सर्वांना मामांचं चरित्र माहिती. एका छोट्याशा धनगर कुटुंबामध्ये या जगाच्या मालकानं जन्म घेतला. ज्यावेळी देवांची सभा बसली होती, देवांची सभा बसली होती, त्यावेळी त्या सभेमध्ये प्रश्न उपस्थित झाला की प्रत्येक समाजामध्ये संत आहे, प्रत्येक जातीमध्ये संत आहे, परंतु या धनगर समाजामध्ये मात्र कुठलाही संत नाही. बरोबर आहे ना बाबा? धनगर समाजामध्ये मात्र कुठलाही संत नाही. मग काय करावं? धनगर समाजामध्ये नेमका कोणत्या देवानं जन्म घ्यायचा, कोणत्या देवानं जन्म घ्यायचा? त्यावेळी भगवान शंकर स्वतः उठले, कारण भोळं दैवत आहे बाबा. भगवान शंकर हे भोळं दैवत आहे. स्वतः भगवान शंकर उठले आणि महादेव भगवान परमात्मा त्यांनी सांगितलं की मी स्वतः त्या धनगर कुटुंबामध्ये जन्म घेतलो आणि त्यावेळी स्वतः भगवान शंकरानं धनगर कुटुंबामध्ये जन्म घेतला, म्हणजेच रुद्राचा अवतार, म्हणजेच माझे बाळूमामा. बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं. या माझ्या मामाचं प्रत्येकानं भजन, प्रत्येकानं हातानं टाळी वाजवायची आणि मुखानं भजन म्हणायचं.